सांगलीतील कडेगावच्या उच्चशिक्षित तरुणानं निवडला शेतीचा मार्ग. शेतात पिकवलं पिवळं सोनं, एकरी दोन लाख नफा. पदवीधर अमृत जाधव यानं नोकरीच्या मागे न लागता शेती करण्याचा निर्णय घेतला. आता प्रयोगशील शेतीचा मार्ग निवडत अमृतनं आपल्या शेतातून पिवळं सोनं पिकवलंय. नेमकं काय केलंय हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सध्याच्या काळात अनेक तरुणांचा ओढा शेतीकामापेक्षा नोकरीकडे जास्त असल्याचं आढळतं. परंतु सांगलीतील एक तरुण याला अपवाद ठरलाय. उच्चशिक्षित कुटुंबात राहून देखील चौदाव्या वर्षीच शेतीचा लळा लागला. कडेगाव तालुक्यातील आसदच्या पदवीधर अमृत जाधव यानं नोकरीच्या मागे न लागता शेतीच करण्याचा निर्णय घेतला. आता प्रयोगशील शेतीचा मार्ग निवडत अमृतनं आपल्या शेतातून पिवळं सोनं पिकवलंय. बी एस सी ॲग्रीचं शिक्षण घेतलेले अमृत जाधव मागील पाच वर्षांपासून पूर्णवेळ शेती करत आहेत. त्यांच्याकडं चार एकर शेतजमीन आहे. आपल्या शेतात ऊस आणि भाजीपाल्याची अभ्यासपूर्ण शेती अमृत करत आहेत. मागील वर्षी मे महिन्यात त्यांनी हळद पिकाचा प्रथमच प्रयोग केला. आवड, अभ्यास, कष्ट खर्च करण्याची तयारी असल्यानं हळद लागवडीकडे ते वळले. वडिलोपार्जित जमिनीपैकी सुपीक आणि निचरा होणाऱ्या एक एकर जमिनीत हळद लागवडीसाठी निवड केली. हळद लागवड करण्यापूर्वी एकरी आठ ट्रॉली शेणखत टाकून मशागत केली. बेड पद्धतीने हळद पिकाची यंत्राद्वारे लागवड करत ठिबक सिंचन करून पाण्याचं नियोजन केलं. अमृत जाधव यांनी साठ टक्के सेंद्रिय खतांचा आणि चाळीस टक्के रासायनिक खतांचा वापर केला. अनुभवी शेतकऱ्यांच्या सल्ल्यानं योग्य वेळी फवारण्या आणि आळवण्याचं व्यवस्थापन केलं. तसेच मजुरांकडून तीन भांगलणी देऊन तण नियंत्रण केलं. पाणी आणि खतांचं योग्य व्यवस्थापन करून जोमदार हळद पिकवली. पीक आठ महिन्यांचं झाल्यानंतर सिंचन व्यवस्था पूर्णपणे बंद केली. शेत खडबडीत वाळवून घेतलं. पाच फेब्रुवारीपासून मजुरांच्या मदतीनं हळद खणण्यास सुरुवात केली. एक एकर शेतातून पंधरा ट्रॉली कच्ची हळद मिळाली. हळद काढणीनंतर आधुनिक यंत्राद्वारे शिजवून घेतली. बारा ते पंधरा दिवस कडक उन्हात वाळवून घेतली. मार्केटला पोचवण्यापूर्वी आधुनिक यंत्राद्वारे पॉलिश करून तब्बल पस्तीस क्विंटल हळकुंड मिळवली. याशिवाय अठ्ठावीस क्विंटल दर्जेदार हळद बेणं मिळालं. एक एकर हळदीचा उत्पादन खर्च एक लाख छत्तीस हजार झाला. दरम्यान लक्ष्मीचं प्रतीक समजल्या जाणाऱ्या हळदीतून अमृत यांना सहा लाखांचं आर्थिक उत्पन्न मिळालं. यासाठी त्यांनी एकरी तब्बल साडेतीन लाखांचं उत्पादन खर्च केला. यासह शेतीचा अभ्यास आणि अनुभवी तज्ज्ञांच्या सल्ल्यानं योग्य व्यवस्थापन केलं. पुढेही मातीत घाम गाळून प्रयोगशील शेती करण्याची तयारी असल्याचं अमृत सांगतात. उच्चशिक्षित पत्नी रेणुका यांच्या सोबतीनं पदवीधर शेतकरी अमृत जाधव करत असलेली समृद्ध शेती तरुणांसाठी प्रेरणादायी ठरते आहे.